बाई बाळासाहेब घोडके यांच्या अभिष्ट चिंतन सोहळा निमित्ताने त्यांच्या सर्व परिवाराच्या द्वारा घडवून आलेला हा दिव्य आणि भव्य असा सोहळा. फार मोठा परिवार. आई साहेबांचे सासरे विठोबाजी घोडके कैलासवासी, आई वडील कोंडाजी पाटील शिंदे, अनसुयाबाई धोंडाबाई. पाच दिरापैकी एक गेले आबा, चार आहे निवृत्तीराव, वसंतराव, चंद्रकांत, अशोकराव. जावाई सूर्यकांतजी काणे, मुलगी संध्याताई. तीन मुलं जयवंतराव, श्यामराव, विजयराव, एक वारले संजयराव. घोडके परिवाराचा आणि आमचा कुटुंबातल्या सदस्यासारखा संबंध आहे. इकडे कुठं आल्यावर अडचण आली मुक्कामाला जयवंतराव, सूर्यकांतजी जेवणाची अडचण आली जयवंतराव. त्यांचे दोन्ही नातू वाट पाहतात, एक पृथ्वीराज आहे, एक अर्जुनराव आहे. बरोबर आहे का? हा, मग जमला. तेव्हा हा कौतुकास्पद कार्यक्रम आहे आणि काटकसर नाही, भागवा भागवी नाही. लाडक्या लेकीचं लग्न श्रीमंत बापानं करावं तसं आपल्या आईचं अभिष्ट चिंतन त्यांच्या ऐश्वर्याला शोभेल असं आहे. हा? हे सर्व पाहिलं की असं वाटतंय की इथे घोडके परिवाराच्या वतीनं अखंड नाम सप्ताह असावा, त्याच्यात हा बाबाचा शेवटचा दिवस असावा. असं सुंदर नियोजन केलं. सुंदर मंडप, सुंदर साऊंड सिस्टीम, सर्व गाणारे, दोन्ही मृदंगाचार्यांना नमस्कार. विनयकरी महाराज, सर्व टाळकरी महाराज, सर्व गायनाचार्य महाराज, इकडचे टाळकरी महाराज, गायनाचार्य, भालदार, चोपदार बसलेल्यात अजूनही काही महाराज असतील, सर्वांची नावं शक्य नाही.
पण सर्वांच्या प्रती पांडुरंगासारखा आदर प्रेमभाव आहे. त्या सर्वांना व्यासपीठावर मनोभावे वंदन करतो. उपस्थित आई बहिणी, वडीलधारी मंडळी, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते आणि घोडके परिवाराचे नाते गोते, या सर्वांच्या एकोप्यानं कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. विठ्ठला विठ्ठल. अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्ताने हा कार्यक्रम आहे. सकाळपासून ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषात होम हवन यज्ञ यागादी सगळ्या परिवाराने अनेक ज्योतीच्या द्वारा ओवाळून आईचं केलेलं स्वागत. त्यांच्याकडे पाहिल्यावर वाटत नाही त्र्याऐंशी वर्षे झाले म्हणून. तसेच जयवंतरावचे, शामरावजीचे आणि विजयरावचे वडील फार लवकर गेले. तिथून पुढे आईनं वडिलाची आठवण येऊ दिली नाही, एवढा परिवार सांभाळला. प्रत्येक वयाची मर्यादा सांगताना एक नामदेवाचा अभंग आहे. कोण्या वयात माणूस कसा दिसतो? बाळपणी वर्षे बारा, बाळपण आहे. ती तुझी गेली रे अवधारा, तव तो होता निमासुरा खेळाचे नि विनोदे. वर्ष भरलियासाठी, वर्ष भरलियासाठी, तुझिया हाती ऐवळ काठी, तुझिया हाती ऐवळ काठी, तुझिया हाती ऐवळ काठी, तुझिया हाती ऐवळ काठी. चाववेना भाकर रोटी, चाववेना भाकर रोटी, चाववेना भाकर रोटी, चाववेना भाकर रोटी.
वर्षे भरली यासाठी तुझ्या हाती येईल काठी. अरे साठ वर्षाचं झालं म्हणजे हातात काठी येते, त्र्याऐंशी लागलं तरी काठी नाही. याचं कारण त्यांचीच काठी चांगली असल्यामुळे काठी घ्यायची गरज पडली नाही. त्यांची काठी चांगलं असण्याचं कारण भावाभावाचं एकमेकावर प्रेम. मी नेहमी सांगतो, सांगत राहणार, आई वडिलाची अपेक्षा नाही तुम्ही सेवा करावी. आई वडिलांची एकच अपेक्षा आहे, भावानी भावावर जीवापाड प्रेम करावं. हे लक्षात ठेवा. जेव्हा भाऊ भाऊ एकमेकावर जीवापाड प्रेम करतात, ते प्रेम पाहिलं की मायबाप बिना औषधाचे दहा वर्ष जास्त जगतील. हे त्यांचं टॉनिक आहे. त्यांना काय दोन चपात्या लागतात, पण तुमचं भावाभावाचं प्रेम पाहिलं की खरा आनंद मायबापाला होतो. आणि मायबापानी जर रोज मुलांची भांडणं पाहिली की सहा महिन्यातच जगाचा निरोप घेतात. म्हणून जयवंतराव असेल, शामरावजी असेल, विजयराव असेल, यांचं एकमेकाचं एकमेकावरचं प्रेम पाहून आज त्यांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद आहे. सहस्त्र चंद्र दर्शन सोहळा बरं का, का नाही तो कोणाचाही होत नाही, त्याकरता या वयात प्रवेश करावा लागतो. शब्द सुटसुटीत आहे. जन्माला आल्यापासून त्यानं एक हजार पौर्णिमेचे चंद्र पाहिलेले असावे, त्याला म्हणतात सहस्त्र चंद्र दर्शन सोहळा. एक हजार चंद्र पौर्णिमेचे. आता बारा महिन्याच्या बारा पौर्णिमा. हम्म. नऊशे साठ चंद्रासाठी ऐंशी वर्ष. गुणाकार करा, बारा गुणिला ऐंशी, बारा आठ शहाण्णव, म्हणजे नऊशे साठ चंद्र ऐंशी वर्षात. आणि मग राहिलेले त्याच्यामध्ये अधिक मास हिशोबात धरलेले आहे. अधिक मास ऐंशी वर्षे पूर्ण होऊन एक्क्याऐंशीव्या वर्षात प्रवेश झाला. दर तीन वर्षांनी, दर तीन वर्षांनी, दर तीन वर्षांनी एक अधिक मास, असे सत्तावीस अधिक मास, त्याचे सत्तावीस चंद्र. मग या वर्षात प्रवेश झाल्यानंतर सत्तावीस नाही, त्याचेच गेले हजारच्या वर. ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यावर एक्क्याऐंशी मध्ये पदार्पण झालं, म्हणजे त्यानं आयुष्यात पौर्णिमेचे हजार चंद्र पाहिले जन्माला आल्यापासून आजपर्यंत. त्याचं नाव आहे सहस्त्र चंद्र दर्शन सोहळा. विठ्ठल. दुसरं एक अभिष्ट चिंतन, हा शब्द अतिशय संयुक्तिक आहे. ज्या व्यक्तीवर आपलं जीवापाड प्रेम असतं ती व्यक्ती त्याचं नियोजित आयुष्य जगतच असते, पण त्याच्या नियोजित आयुष्यामध्ये काही अनिष्ट घडू नये म्हणून सर्वांनी एकत्रित येऊन इष्टदेवाकडे केलेली ही सामुदायिक प्रार्थना, याचं नाव आहे अभिष्ट चिंतन सोहळा. आता कोणाला वाटतं आई शेवटच्या श्वासापर्यंत असावी अशी प्रत्येकाची इच्छा आहे. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही किती मोठं व्हा तरी मायच्या दृष्टीनं तुम्ही तिचं लेकरू असता हे विसरू नका. तुम्हाला नातवंड असू द्या, पण असं आईकडे पहा तेव्हा आईच्या पुढे तुम्ही तिचं बाळ आहात, बाळ. अरे भारताचे पंतप्रधान मोदी साहेब, त्यांची आई होती, गुजरातमध्ये भेटीला जायचे, पांढरी साडी, पांढरे केस, दात पडलेले, सुरकुत्या पडलेली, चष्मा दोरीनं. एकदा टीव्हीला दाखवलं, जॅकेटवाले साहेब आणि पांढऱ्या साडीची माय चिकटून बसले बाकड्यावर, माय लेकर आहे. आईनं फुलपात्रभर पाणी दिलं, साहेबांनी पाणी घेतलं, शेवटचा घोट घाईत घेतल्यामुळे पाणी गालावर उतरलं. लगेच आईनं साडीच्या पदरानं मोदी साहेबाचं तोंड पुसून दिलं. तोंड पुसता येत नाही का त्यांना? पंतप्रधान आहे भारताचे. अरे पंतप्रधान भारताला आहे, पण मायला लेकरू आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. तुम्ही किती मोठं व्हा, आईच्या दृष्टीनं आपण तिचं बाळ असतं. आणि आईच्या हातचे पदार्थ साधं असू द्या, पिठलं भाकरी, चटणी भाकरी, तरी अमृताला लाजवील अशी गोडी त्या पदार्थाला असते का? मायनं स्वयंपाक केलेला नसतो, त्या स्वयंपाकात आपलं प्रेम ओतलेलं असतं, म्हणून त्या पदार्थाला गोडी. नव्हे, एखाद्या वेळेला काने स्वयंपाक चांगला झाला तर भाऊ भाऊ तुटून पडतात, काही ठेवत नाही, भांडे रिकामे, तरी माय किचन मध्ये तांब्याभर पाणी पिऊन समाधानानं बसलेली असते. मोठ्या मुलाला संशय येतो की सगळे भाऊ भाऊ जेवलो आम्ही, काही ठेवलं नाही आईसाठी. मोठा मुलगा जेव्हा किचन मध्ये येतो तर माय तांब्याभर पाणी पिऊन समाधानानं बसलेली असते. मग मोठा मुलगा म्हणतो, आई सगळे आम्हीच खाल्लं ग, तुझ्यासाठी काही राहिलं नाही, तू उपवासीच आहे? नाही बाळा, मी उपवासी नाही. मग माझे लेकर तुम्ही पोटभर जेवला ना, त्याच वेळेला माझं पोट भरलं राजा, याचं नाव माय. विठ्ठल. म्हणून हा घोडके परिवाराने केलेला कौतुकास्पद कार्यक्रम आहे. कौतुकास्पद का म्हणतो मी? बरेच बैमान आहे जन्मदात्या मायला वृद्धाश्रमात वृद्धाश्रमात ठेवलं. एकदा लग्न झाले की ते पूर्ण तिच्या ताब्यात जात. जय जगदंबे पूर्ण कदंबे जग उद्बोधे देह तुझ पिधान तुझ म्या फुलवरा बांधिला. आणि ती जसं जसं म्हणल तसं ऐकतं. माऊलीच्या भाषेत चित्त आराधी स्त्रियेचे तियेचे नि छंदे नाचे माकड गारोडियाचे जैसे होय. आणि मग ती सांगत असते, तुमची व्याली, हे शब्द जनावराला वापरतात. गाय व्याली, म्हैस व्याली, शेळी व्याली, हे नवऱ्याला म्हणती तुमची व्याली. तुकोबारायण लिहिलं, तुमची व्याली माझे डोळे ओ पेटली. तिनं डोकं उठवलं. मग वेगळे निघता संसार करीन. जर वेगळे निघत असाल तर राहते मी, नाहीतर नाहीतरी प्राण देते आता. नाही
तरी प्राण देते आता, तरी प्राण देते आता.
वेगळे निघता संसार करीन, वेगळे निघता संसार नाही तरी वेगळे निघता संसार करीन, नाहीतरी प्राण देते आता. ठीक आहे, तसं करू नको. म्हातारीला हाकलतो वृद्धाश्रमात, पण तू म्हणशील तसं करतो. पियेचे छंदे नाचे. उद्या सूर्योदय होऊ दे, वेगळे निघू आपण. नेहमीच म्हणताय असं. तुमचं खरं कशावरून? वाहतो तुझी आन निश्चय से. या चौगुले साहेब, आईचा सत्कार करून टाका. ए होऊन जाऊ द्या, मोसम मध्ये आहे का? हा ना, अरे मोठे लोक आहे, त्यांच्या मागे लय व्याप आहे, कितीक वेळ थांबतील, काही शाश्वती आहे का? पटलं त्यांना जायचं आहे ना, मग तेच म्हणतो. हा आई साहेब, चौगुले साहेब आहे असं आहे फोटोवाले. ठीक आहे, इथे बसलं चालेल, या इथे. तिथे बॉक्स असल्यामुळे आमचा बोलण्याचा हेतू वेगळा आहे. पुन्हा उठा म्हटल्यापेक्षा हा विठ्ठला सकाळी उठून वेगळ्या निघेण, वाहतो तुझी आन निश्चयसी. बस दुसऱ्या दिवशी काढलंच म्हातारीला. हा काळ आहे सध्याचा. पत्नीचा ऐकून बऱ्याच म्हाताऱ्या वृद्धाश्रमात नेऊन टाकणारे बैमान आहे. पण याही वेळेला आपल्या मातेचा अभिष्ट चिंतन सोहळा त्यांच्या ऐश्वर्याप्रमाणे करणारा घोडके परिवार आहे. म्हणून हा आदर्श इतरांनी घ्यावा असा हा स्तुत्य कार्यक्रम. अरे काय करता, जिते बाप को दंगम दंगा और मरे बाप पहुंचाए गंगा. जन्मभर नीट बोलत नाही मायबापासोबत, आणि मायबाप मेले मग हाडं घेऊन चाललं काशीला. या बोरीकर, जिते बाप कनु देवे रोटी. इकडे या, इकडे या, नाही तर ह्या इकडे आता आईकडे बसा, आईकडे बसा, या पार्टीला बसा. आता तिथं बॉक्स आहे तुमच्या मागे, तो आवाज थांबतो. नाही बसू द्या, आईजवळ बसा, असं बसा तिथं. आता इकडे दहावीस बसू शकतात, आले की इकडे बसा.
जन्मभर माय बापाला भाकरी दिली नाही, गोठ्यात ठेवलं आणि मायबाप मेल्यावर फुशारकीनं गोड जेवणा श्रीखंड बासुंदी लाडू गुलाबजाम. म्हणून हा त्यांच्या जिवंतपणीचा सोहळा आहे. या निमित्ताने हा कार्यक्रम. जगातलं सर्वात श्रेष्ठ पात्र म्हणजे माता. मातेपेक्षा कोणी मोठं असू शकत नाही, भगवान सुद्धा नाही. सबसे बडी है माँ. प्रातकाल उठके रघुनाथा. रामचंद्र प्रभूचा नियम होता, सकाळी जाग आल्यावर पहिलं माय कौशल्याच्या पायावर डोकं. प्रातकाल उठके रघुनाथा, मातु पितु गुरु नावई माता. कोण? ज्याच्या पुढे चौगुले साहेब बारी लागली वाळवंटापासूनही. भालचंद्र.